दीपक वेलणकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आयआयएम अर्थात भारतीय व्यवस्थापन संस्था सुधारणा विधेयक 2025ला संसदेची मंजुरी. ऑनलाईन गेमिंगबाबतचं विधेयक लोकसभेत मंजूर. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार CP Radhakrishnan यांचा उमेदवारी अर्ज दाखल. छत्तीसगडमधे 29 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. आणि MAHARASHTRA त अनेक ठिकाणी पावसाची संततधार, पूरपरिस्थितीमुळे 10 जणांचा मृत्यू. उद्यासाठी ठाणे, पुणे, नाशिक, सातारा या जिल्ह्याला रेड अलर्ट. आणि आता बातम्या विस्तारानं. आयआयएम अर्थात भारतीय व्यवस्थापन संस्था सुधारणा विधेयक 2025ला संसदेची मंजुरी मिळाली आहे. लोकसभेत हे विधेयक आधीच मंजूर झालं होतं. आज राज्यसभेतही त्याला मंजुरी मिळाली. बिहारमधल्या मतदार याद्यांच्या पुनरीक्षणासह विविध मुद्द्यांवर विरोधकांनी आजही संसदेच्या दोन्ही सभागृहात गदारोळ केल्यामुळे कामकाज वारंवार आणि शेवटी दिवसभरासाठी तहकूब झालं. लोकसभेत आज इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी Promotion and Regulation of Online Gaming विधेयक 2025 सादर केलं. चर्चेनंतर ते मंजूर करण्यात आलं. ई स्पोर्ट्स, शैक्षणिक आणि सामाजिक गेम्स यासह ऑनलाईन गेमिंग क्षेत्राला चालना देणं आणि त्यावर नियमन आणणं हा या विधेयकाचा उद्देश आहे. याद्वारे गेमिंग क्षेत्राबाबत राष्ट्रीय पातळीवर एक कायदेशीर चौकट तयार केली जाईल. तसंच कोणत्याही प्रकारे ऑनलाईन गेम्सद्वारे सेवा, जाहिरातींच्या रूपानं पैशांच्या देवाणघेवाणीवर पूर्ण बंदी करायची तरतूद या विधेयकामध्ये आहे. तसंच या कायद्याचं उल्लंघन केल्यास 3 वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि 1 कोटी रुपयांपर्यंतचा दंड किंवा दोन्ही अशा शिक्षेची तरतूद हे विधेयक करतं. हे विधेयक मंजूर झाल्यानंतर लोकसभेचं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. कामकाज पुन्हा सुरू झाल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी घटना दुरुस्ती विधेयक 2025, केंद्रशासित प्रदेश सरकार विधेयक 2025, जम्मू आणि काश्मीर पुनर्रचना विधेयक 2025 लोकसभेत मांडलं. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार CP Radhakrishnan यांनी आज संसद भवनात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, राजनाथ सिंह, JP Nadda, Kiren Rijiju यांच्यासह भाजपा रालोआतल्या घटक पक्षांचे खासदार उपस्थित होते. CP Radhakrishnan हे एक उत्कृष्ट उपराष्ट्रपती असतील असा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशामध्ये व्यक्त केला आहे. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक पुढच्या महिन्याच्या 9 तारखेला होणार आहे. माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी हे इंडिया आघाडीचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार आहेत.
ओदिशातल्या चांदीपूर इथे आज अग्नी 5 या मध्यम पल्ल्याच्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी झाली. या प्रक्षेपणामुळे सर्व तांत्रिक आणि कार्यात्मक बाबींची पडताळणी झाल्याचं संरक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. हे प्रक्षेपण स्ट्रॅटेजिक फोर्सेस कमांडच्या नेतृत्वाखाली झालं. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी रशियातल्या काही विद्वानांशी आणि विचारवंतांशी चर्चा केली. यावेळी त्यांनी भारत रशिया यांच्यातले परस्पर नातेसंबंध, जागतिक भूराजकीय परिस्थिती आणि भारताची भूमिका याविषयी चर्चा केल्याचं आपल्या समाजमाध्यमावरच्या नोंदीमध्ये म्हटलं आहे. व्यापार, अर्थ, विज्ञान, तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक सहकार्य यावर दोन्ही देशांदरम्यान 26वं आंतरशासकीय सत्र आज होतंय. जयशंकर त्याचं सहअध्यक्षस्थान भूषवतील. जीएसटी सुधारणांच्या पुढच्या टप्प्यामुळे भारताचा आत्मनिर्भर भारत बनण्याच्या प्रवासाला सुरुवात होईल, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी म्हटलं आहे. भरपाई उपकर, आरोग्य आणि आयुर्विमा आणि दर सुसूत्रीकरणासाठी स्थापन केलेल्या मंत्र्यांच्या गटाला त्या नवी दिल्ली इथे संबोधित करत होत्या. सामान्य माणूस, शेतकरी, मध्यमवर्ग तसंच सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना दिलासा देणं, एक पारदर्शक आणि विकासकेंद्री करव्यवस्था सुनिश्चित करणं हे या करांचं उद्दिष्ट आहे. माजी प्रधान गांधी यांच्या 81व्या जयंतीनिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज त्यांना आदरांजली वाहिली आहे. नवी दिल्लीत वीरभूमी इथे राजीव गांधी यांच्या समाधीवर CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, CONGRESS नेत्या प्रियंका गांधी यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी पुष्पांजली वाहिली. संसदेच्या मध्यवर्ती सभागृहातही लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्यासह इतर सदस्यांनी राजीव गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण केली. MUMBAI त राजभवनात देखील राजीव गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पांजली वाहून त्यांना अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर सर्व उपस्थितांना सद्भावना प्रतिज्ञा देण्यात आली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयात अधिकारी कर्मचारी यांना सद्भावना दिनाची प्रतिज्ञा दिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. छत्तीसगडच्या दंतेवाडा आणि नारायणपूर जिल्ह्यांमध्ये 10 महिला नक्षलवाद्यांसह एकंदर 29 नक्षलवाद्यांनी आज आत्मसमर्पण केलं. त्यांच्यावर सुमारे 55 लाख रुपयांचं इनाम होतं. राज्य सरकारच्या पुनर्वसन धोरणानुसार आत्मसमर्पण केलेल्या प्रत्येक नक्षलवाद्याला 50,000 रुपये इतकी रक्कम प्रोत्साहन निधी म्हणून दिली गेली. सरकार त्यांना कौशल्य विकास आणि शेतीचं प्रशिक्षण देखील देणार आहे.
MUMBAI आणि रत्नागिरीत पावसाचा जोर आज सकाळी ओसरू लागला असला तरी अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कायम असल्यानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक धरणांमधून विसर्ग सुरू आहे. राज्यातल्या अनेक नद्या धोक्याच्या पातळीवरून वाहत असून प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. पूरपरिस्थितीमुळे राज्यात गेल्या 24 तासात 10 जणांचा मृत्यू झाल्याचं राज्य आपत्ती व्यवस्थापन विभागानं सांगितलं आहे. राज्यात जिथे आवश्यकता आहे तिथे राज्यस्तरीय आणि केंद्रस्तरीय आपत्ती निवारण दलाची मदत दिली जाईल, असं मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी म्हटलं आहे. हवामान विभागानं उद्यासाठी ठाणे, पुणे, नाशिक आणि सातारा या जिल्ह्याला रेड अलर्ट, तर MUMBAI, पालघर आणि रायगड या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. ऑस्ट्रेलियामधल्या मेलबर्न इथे World Audio Video and Entertainment समिटला आज सुरुवात झाली. या समिटमुळे भारत आणि ऑस्ट्रेलियातील 50 फिल्ममेकर्स एकत्र येतील. यामुळे गुंतवणूक संधी, सहनिर्मिती, जागतिक वितरण सहकार्य आणि ज्ञानाची देवाणघेवाण वाढेल, असं भारतीय वाणिज्य दूतावासानं म्हटलं आहे. यावेळी भारताचं राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ आणि ऑस्ट्रेलियाच्या राष्ट्रीय चित्रपट आणि ध्वनी अभिलेखागार यांच्यामध्ये एक करार झाला. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावर आज सकाळी सुरू असलेल्या जनसुनावणीदरम्यान हल्ला झाला. या आरोपीला पकडण्यात आलं असून त्याची चौकशी सुरू आहे. दरम्यान रेखा गुप्ता यांची प्रकृती स्थिर असल्याचं दिल्ली भाजप अध्यक्ष वीरेंद्र सचदेव यांनी सांगितलं आहे. भाजपानं या हल्ल्याचा निषेध केला आहे, तर दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री आतिशी यांनीही या हल्ल्याबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. लोकशाहीत प्रश्न विचारण्याचा तसंच आंदोलन करण्याचा अधिकार आहे, मात्र कोणालाही हिंसा करण्याचा अधिकार नसल्याचं आतिशी यांनी म्हटलं आहे. UIDA अर्थात भारतीय विशेष ओळख प्राधिकरणानं आज आधार आधारित ग्राहक पडताळणीसाठी खाजगी उपग्रह आधारित सेवा प्रदाता कंपनी स्टारलिंकसोबत सहकार्य करार केला. स्टारलिंकद्वारे आधारचं प्रमाणीकरण केल्यामुळे भारताची डिजिटल पायाभूत सुविधांबाबतची विश्वासार्हता वाढते, असं इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं म्हटलं आहे. येत्या 29 ऑगस्टपासून बिहार येथे होणाऱ्या पुरुषांच्या आशिया चषक हॉकी स्पर्धेसाठी भारताचा 18 सदस्यीय संघ आज जाहीर झाला. हरमनप्रीत सिंग हे संघाचे कर्णधार असणार आहेत. पुढच्या वर्षी हॉकी विश्वचषक स्पर्धा बेल्जियम, नेदरलँड इथे होणार आहेत. त्याची पात्रता फेरी म्हणून या स्पर्धेकडे पाहिलं जातं. जपान, चीन, कझाकस्तान हे अन्य स्पर्धक असून 29 तारखेला भारताचा मुकाबला चीनशी होणार आहे.
मुक्त व्यापार करारासाठी वाटाघाटी सुरू करण्याकरता आज भारत आणि युरेशियन इकॉनॉमिक युनियन यांनी संदर्भ अटींवर स्वाक्षरी केली. युरेशियन इकॉनॉमिक युनियनमध्ये Armenia, Belarus, Kazakhstan, Kyrgyz Republic आणि रशिया यांचा समावेश आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आयआयएम अर्थात भारतीय व्यवस्थापन संस्था सुधारणा विधेयक 2025ला संसदेची मंजुरी. ऑनलाईन गेमिंगबाबतचं विधेयक लोकसभेत मंजूर. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार CP Radhakrishnan यांचा उमेदवारी अर्ज दाखल. छत्तीसगडमध्ये 29 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण आणि MAHARASHTRAत अनेक ठिकाणी पावसाची संततधार, पूरपरिस्थितीमुळे 10 जणांचा मृत्यू. उद्यासाठी ठाणे, पुणे, नाशिक, सातारा या जिल्ह्यांना रेड अलर्ट. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.